शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याला आपण दुसऱ्या डवरणीचा फेर त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये आज घेत आहे. याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे आपण कुठपर्यंत हरभऱ्याला फेर द्यायला हवे, काय फायदे आपले याचे होणार आहेत आणि फक्त आपले फायदेच व्हायला पाहिजे. जर आपण जास्त वेळ जर त्या ठिकाणी म्हणजे फुल लागायच्या नंतरसुद्धा डवरणी केली तर काय नुकसान आपलं होऊ शकते, संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. खरं पाहिलं म्हणजे आपल्या जर आपल्या हरभरा पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणात तण झालं असेल तर सर्वात बेस्ट पर्याय आहे कमी खर्चामध्ये ते म्हणजे डवरणी. कारण आजच आप आता आपण त्या ठिकाणी लेबर जर पाहिलं, लेबर लावून जर आपण शेत त्या ठिकाणी खुरपणी डवरणी केली तर खूप जास्त पैसे हे आपले जातात आणि कमी खर्चामध्ये जर आपल्याला तण व्यवस्थापनचं नियोजन करत असेल तर एक चांगला पर्याय आहे आपल्याकडे, तो म्हणजे डवरणी. आता प्रामुख्यानं दोन वेळ आपण हरभऱ्याला डवरणी देतो. आता ज्यांच्या घरी समजा घरची जोडी बैलजोडी अस बैलजोडी असली तर ते शक्यतो दोनच फेर त्या ठिकाणी देतात. परंतु भाड्यानं जर समजा कोणा शेतकऱ्याच्या घरी जोडी नसेल तर ते शेतकरी एकच फ डवरणीचा फेर त्या ठिकाणी देतात. परंतु पाहिजे असं तण व्यवस्थापन हे एका त्या ठिकाणी डवरणीच्या फेरानं होत नाही. आता पहिल्या जेव्हा आपण डवरणी केली आता संपूर्ण जे गवता नायनाट होता तो झाला होता आणि त्या ठिकाणी पहिल्या डवरणीच्या मन मधलं अंतर आणि आताचं अंतर पाहिलं तर आठ दिवसाच्या फरकानं आपण त्या ठिकाणी दुसरा फेर हरभऱ्याला घेत आहे. यामध्ये जेवढंही तण हे त्या ठिकाणी पहिल्या फेरमध्ये राहिलं असेल ते संपूर्ण गवताचा नायनाट त्या ठिकाणी होत आहे आणि जेवढंही फट असेल आता फटामध्ये कुठलंच गवत गवत त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. आता गवत शिल्लक समजा राहिलं तर यामध्ये फक्त तासामधलंच गवत त्या ठिकाणी शिल्लक राहते. आता हे जर पाहिलं आपण तर फक्त जे आपलं तास आहे या यामधलंच गवत शिल्लक राहते आणि ते नंतर आपण लेबरच्या सहाय्याने, मजुरांच्या सहाय्याने अत्यंत कमी खर्चामध्ये कमी बाया हे आपल्याला लागतात आणि कमी खर्चात हे आपलं तण व्यवस्थापन आहे ते होते. आता आपण त्या ठिकाणी हरभऱ्याला त्या ठिकाणी दुसरी डवरणीचा फेर घेत असताना हा कधी घ्यायला पाहिजे, तर शक्यतोवर आपण जेव्हा पहिल्या डवरणीचा फेर घेतो तर त्याच्या आणि नंतरच्या डवरणीच्या फेरचं अंतर हे आठ ते दहा दिवसामध्ये घ्यायला पाहिजे. म्हणजे आठ ते दहा दिवसाचं अंतर हे आपलं दोन फेराचं असायला पाहिजे. म्हणजे चांगलं चांगल्या प्रकारे हा जो मरा आहे हा हा मरा पूर्णपणे कमी होतो आणि जेव्हा आपण दुसऱ्या डवरणीचा फेर करतो तो जेवढी तण निघते, जेवढे गवत त्या ठिकाणी थोडंफार बारीकचे येते त्या संपूर्णपणे गवता नायनाट त्या ठिकाणी आपल्या दुसऱ्या डवरणीच्या फेरमध्ये होते. हे गोष्ट लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हरभरा पिकाला फूल लागायच्या अगोदर त्या ठिकाणी दोन्ही फेर करून घ्यायचे आहेत. आता हा जर आपण आपला हरभरा पाहिला तर याला जास्तीत जास्त आता आठ ते दहा दिवसामध्ये फूल याला सुरुवात होते. म्हणून आपण आठ ते दहा दिवसा अगोदरच याला दोन्ही फेर आपल्या आता होऊन गेलेले आहे आणि एक दोन ते तीन दिवसानंतरच आपण जे लेबरच्या सहाय्याने किंवा जे बाया असतात आपल्या त्या सहाय्याने निंदन खुरपणी करून हे जे आता गवत यामध्ये शिल्लक आहे जे फक्त तासामध्ये, कारण त्या ठिकाणी तासामध्ये डवरा लागत नाही आणि तासामध्ये जेवढेही तण शिल्लक असेल, गवत शिल्लक असेल ते आपण लेबरच्या सहाय्याने त्या ठिकाणी काढून घेऊ. म्हणजे आपल्या हरभरा पिकात कुठलंच तण आता शिल्लक त्या ठिकाणी दिसणार नाही, कारण तण खाये धन अशी आपली एक मराठी म्हण आहे. आपल्या शेतामध्ये आपल्या पिकामध्ये जर त्या ठिकाणी तण असेल तर त्या ठिकाणी पीक हे त्या ठिकाणी साधत नाही, पिकाची ग्रोथ जे आहे ते होत नाही. कारण जेवढंही त्या ठिकाणी पोषक अन्नद्रव्य असतात किंवा त्याला चांगल्या पद्धतीनं जे पोषक वातावरण असते ते पूर्णपणे गवत खाऊन घेते आणि आपल्या पिकाला त्या ठिकाणी काही होत नाही, म्हणून एक चांगल्या प्रकारे बाधा आपल्या पिकाला होते तण असल्यामुळे. म्हणून अशा प्रकारे आपण डवरणी करा. डवरणी आपण अवश्य करा. आपण एक फेर मारत असाल तर चांगल्या पद्धतीनं तो फेर मारा, त्यावरचे आपले जे गडी माणसं असतात ते चांगले पाहिजे. आणि दोन जर फेर आपण मारत असाल हरभराला तर अतिशय चांगलं नियोजन आपलं होते. आणि डवरणी केल्यानं काय फायदा होतो की आपलं जे हे जेवढी माती आहे त्या ठिकाणी हे खालीवर होते आणि माती खालीवर झाल्यामुळे जेवढंही वातावरण पोषक वातावरण हरभऱ्याला तयार होते आणि याच्या मुळावर जे आपल्या हरभरा गाठी असतात त्याला त्यांना एक पोषक वातावरण चांगल्या प्रकारे हवा आपल्या हरभरा पिकात पिकात त्या ठिकाणी खेळती राहते. म्हणून हे गोष्टसुद्धा आपण लक्षात घ्या. आणि डवरणीचे दोन फेर जर आपण देत असाल तर एक चांगल्या पद्धतीनं तण व्यवस्थापन हे आपल्याला होते. आणि आताच जर आपण त्या ठिकाणी तण जे आहे ते तण जर मारलं तर नंतर खरीपमध्ये जेव्हा आपण त्या ठिकाणी दुसरं पीक घेणार आहे त्या ठिकाणी पावसाळ्यात, तर त्या खरीप हंगामातसुद्धा तण आपलं जे आहे ते कमी निघते. म्हणून शक्य होईल तोपर्यंत आपण डवरणीची फेर करून घ्या. आणि शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण ते अवश्य पाहावे. आणि त्या ठिकाणी डवरणीच्या संबंधित जर आपले काही प्रश्न असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण ते अवश्य विचारावा. एक शेतकरी पुत्र म्हणून आप मी नक्कीच आपल्या त्या ठिकाणी प्रश्नाचं समाधान करायचा प्रयत्न करेल. आणि आपल्या चॅनलच्या वतीनं नवनवीन व्हिडिओ हे शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती मिळावी, शेतकऱ्यांना चांगली आणि योग्य कामाची माहिती मिळावी यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण व्हिडिओ त्या ठिकाणी पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जर आवडल्यास आपण लाईक जरूर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.